प्रत्येक मंगळवारी नवविवाहितेने करायचे व्रत म्हणजे मंगळागौर. या दिवशी सर्व सुहासिनींना बोलवून सकाळी एकत्रित पूजा करतात व रात्री जागरण करतात. जागरणाच्या वेळेला विविध खेळ खेळण्याचा प्रघात आहे. या खेळांमध्ये परंपरागत चालत आलेली गाणीही म्हणतात. नऊवारी लुगडे नऊवारी लुगडे नेसून, कानात नथ घालून, पारंपरिक दागिने घालून साऱ्या जणी मिळून हे व्रत साजरं करतात. बस फुगडी, तवा फुगडी, आगोटा पागोटा, साळुंकी, गोफ, सासू सुनाचं भांडण, अडवळ घूम पडवळ घूम असे विविध खेळ खेळतात. या सर्व खेळांच्या प्रकारामुळे शारीरिक व्यायाम तर होतोच, पण पूर्वीच्या काळी केवळ घरात कामं करणाऱ्या महिलांना या खेळातून आनंदही मिळे. मंगळागौर हे व्रत चापल्य देणारे, चैतन्य देणारे व सामूहिक जीवनात आनंद देणारे आहे. असं ह्या मंगळागौरीचं गीत सादर करण्यासाठी आपल्या पुढे येत आहेत इयत्ता पाचवी बच्या विद्यार्थिनी आणि त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे सौ पूजा शिरोडकर मॅडम.
जय देवी मंगळा गौरी, कुमारीन सोनिया ताटी, रत्नाचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळा गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर भेंडी भोवरा नाचे, आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटेत गेले घेणार. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, घडो घडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळागौर खेळूया.